सगळं धुळीचा सगळा प्रवाह आहे.
किती वर्ष झाले हे असं?
4 वर्ष.
आणि मग तुम्हाला आश्वासनं काय दिली जातात?
उद्या बनवतो, परवा बनवतो, असं चाललंय.
किती हे 4 वर्ष असंच चालू आहे?
चाललंय असंच.
पण काय बनवलं अजून गेला नाही.
नाही नाही, काय नाही, काय नाही. गटरची कामं केली ती पण कामाची नाही.
गटर सुद्धा काय उपयोगाचं नाही.
काही कामाची नाही, त्याच्यात पाणीच नसेल.
मग गटर कशासाठी बांधले?
लोकांसाठी काय, आपलं त्यांच्यासाठी कॉन्ट्रॅक्ट ठेकेदारासाठी असणार आहे.
काय ठेकेदारासाठी बांधले असं आहे का? मग आता हे किती वर्ष तास काय जातं?
ते एक शासन करेल त्याच्यात आपण काय करणार आहे? किती आंदोलन करायचे, किती लोकांना नोटीस काढायचे, सांगायचे किती?
शासन काय याच्याकडे दखल देत नाही.
दखलच घेत नाही. ते म्हणते महामंडळाकडे गेले.
मग आता कसं करायचं?
ते काय आता चालेल तसंच चालायचं.
पण धंद्यावर परिणाम होतोय ना याचा.
होतोयच की आता गाडी थांबतच नाही, गाड्या सगळ्या बाहेरून जातात.
आपलं कोयना पर्यटन एवढं मोठं हब आहे कोयना पर्यटनाचं, मग काय नाही
काय कोयने पर्यटकच येत नाही या रस्त्यामुळं आणि या खड्ड्यांमुळं.
आता धंद्यावर 100% परिणाम होतोय.
धंदा आहे बघताय आता गाडी आहे का?
अपेक्षा काय आता? काय आहे? तुमचे लोकप्रतिनिधी असतील, इथे शासकीय अधिकारी असतील, त्यांच्याकडून काय अपेक्षा?
हे.